नमस्कार प्रेक्षकांनो, हळद रूसली कुंकू हसलं मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहतोय बाजाबाईंनी खूप मोठा विवाह सोहळा अरेंज केलेला असतो. त्या विवाह सोहळ्यामध्ये एक जोडपं आलेलं असतं, त्यांना ते औक्षण वगैरे करत असतात. इतक्यात आता कृष्णा देखील तिथे आलेली असते. कृष्णा म्हणते, थांबा बाजाबाई, तुम्ही अन्याय करता आहात. हा जो माणूस आहे तो माझ्या भक्तिताईचा नवरा आहे. आधी या मुलाचं लग्न लावून देण्या अगोदर तुम्ही खातीर जमा करायला पाहिजे होती. हा माझ्या भक्तिताईचा नवरा आहे, असं ती म्हणते आणि बाजाबाईंच्या विरुद्ध जाते. आता दुष्यंतला या गोष्टीचा खूप राग आलेला असतो. दुष्यंत तिच्या समोर येतो आणि तिला म्हणतो, आता काय तू माझ्या आईच्या विरुद्ध जाणार? त्यावरती कृष्णा म्हणते, जे खरं आहे त्याच्यासाठी मी लढणार आहे, कुणावरती अन्याय होऊ देणार नाही. बाजाबाई, तुम्ही लग्न लावून देण्याच्या अगोदर शहानिशा करायला पाहिजे होती. हा मुलगा कसा आहे तो, हा माझ्या ताईचा नवरा आहे, असं म्हणून दुष्यंत आणि कृष्णा आता आमने सामने आलेले आहेत. तर गावकरी कृष्णाचा जय जयकार करू लागले आहेत. होय बरोबर आहे म्हणतात सर्वजण कृष्णा.